नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील घावनळे गावामध्ये आहोत. इथे आपण एक नवीन अकरा एकरची प्रॉपर्टी बघायला आलोय. पूर्णपणे डांबरी रस्त्याला लगत आपली ही प्रॉपर्टी आणि पूर्णपणे वाडी वस्तीत आहे. रस्ता आहे, लाईटसाठी लाईटचे पोल आहेत आणि पाण्याची पण सोय आपल्याला आहे प्रॉपर्टीमध्ये. तर प्रॉपर्टी आपली कशी आहे, कोकणीवाडी टाईप आहे, एक घर पण आहे आतमध्ये, ते आपण कसं आहे ते बघणार आहोत. आपण आसपासचा परिसर पूर्ण बघतोय. पूर्ण आपल्या अकरा एकरला तारेचं कुंपण केलेलं आहे आपल्याला. तर एंट्रन्स आपला इकडे आहे. तर एंट्री करून आपण आत प्लॉट आपला कसा आहे ते बघूया. समोर आपल्याला दिसेल एक आपलं छोटं कोकणी घर टाईप आहे. साधारण चारशे ते साडेचारशे स्क्वेअर फूट कोकणी घर आहे आपलं. समोरच्या बाजूला आपण बघतोय.
आत एंट्री केल्यावर आपल्याला दिसेल एक हॉल टाईप रूम आहे आणि आतमध्ये अजून एक खोली आपल्याला मिळून जाते. पूर्णपणे पत्र्याचं छप्पर आपल्याला मिळणार आहे. टॉयलेट बाथरूम पण आपल्याला याच्यामध्ये उपलब्ध आहे. बॅकडोअर दिसतंय आपल्याला समोर. तर बाकी पण आपण आपली प्रॉपर्टी कशी आहे ते बघणार आहोत. प्रॉपर्टीत आपण बघितलं, ह्या बाजूला आपलं हे कोकणी घर एक छोटंसं आहे राहण्यासाठी. समोर एंट्री करून आपण आत आलोय. दोन्ही बाजूला चांगली स्पेस आहे घराच्या व्यवस्थित आणि पूर्ण म्हटल्याप्रमाणे आपल्या पूर्ण प्रॉपर्टीला तारेचं कुंपण केलेलंच आहे. पाण्यासाठी स्वतंत्र विहीर आपल्या प्लॉटमध्ये आहे. त्या बाजूला आपली विहीर आहे. चोवीस तास पाणी आपल्याला इथे उपलब्ध आहे. लाईटची कनेक्शन पण आपल्या रोडला लाईटचे पोल आलेलेच आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कोणतीच लाईटची पण अडचण इथे नाही आहे. तर आपली प्रॉपर्टीमध्ये विहीर जी आहे ती कशी आहे ते बघूया. पूर्ण आतमध्ये आपला प्लॉट पसरलेला आहे. आपण बघतोय समोर पूर्ण आपल्याला एक चांगलं दोनशे ते तीनशे मीटरचं प्रॉपर्टीला फ्रंटेज मिळून जातं. तर प्लॉटमध्ये आपल्याला एक विहीर मिळणार आहे, ती आपण कशी आहे ती आपण बघतोय. आपल्याला दिसतंय विहिरीच्याच परिसरात आहोत आपण. पूर्णपणे बारामाही पाणी असणारी एक मोठी विहीर आपल्याला इथे उपलब्ध आहे आणि समोर आपल्याला पंप हाऊस पण दिसतंय आणि लाईटचं कनेक्शन तिकडे सेपरेटली घेतलेलं आहे जागा मालकानी. तर आपण प्लॉट कसा आहे ते पूर्ण बघणार आहोत. वरच्या भागात आपण आपलं कोकणी घर बघितलं. पूर्ण स्टेप बाय स्टेप आपण प्लॉट बघणार आहोत कसा आहे. पूर्णपणे आपल्याला दिसेल माती प्लॉट आपल्याला इथे मिळून जातो.
घराच्या बाजूने आपण पूर्ण ह्या लाईनने आपण बघितलं, पूर्ण आपलं हे फ्रंटेज आहे. तर जिथे आपलं फ्रंटेज संपतं त्या बाजूला आपण आता येऊन पोचलोय. आपल्याला दिसेल त्या कॉर्नरला आपले पोल आपले सिमेंटचे घातलेलेच आहेत. पूर्ण आपल्या प्लॉटला तारेचं फेन्सिंग आपल्याला दिसतंय. आपण समोर पण बघतोय, पूर्ण तार कंपाऊंड आपलं पसरलेलं आहे प्लॉटला. आणि आपण बघतोय काही काही भागामध्ये आपल्याला हा प्लॉट टेबल मिळतो आणि थोडाफार अगदी थोडासा उतार स्लोप असा प्रकारचा हा प्लॉट आहे. तर कुडाळ तालुक्यातील घावनळे गावामध्ये डांबरी रस्त्याला टच अकरा एकर प्लॉट आपण बघितला आहे. वर्ग एकचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. जर हा प्लॉट तुम्हाला खरेदी करायचा असेल तर आपल्याकडे शेतकरी दाखला असणं किंवा वर्ग एक ॲग्रिकल्चर जागेमध्ये आपलं नाव असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे सातबारा आपल्याकडे पाहिजे शेत जमिनीचा, तरी जागा आपण निश्चित खरेदी करू शकता. तसंच ही डेव्हलपमेंट किंवा अन्य आपला काही प्रोजेक्ट असेल त्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त हा प्लॉट आहे. जर तुम्ही प्लॉटिंग प्रोजेक्ट करणार असाल, बंगलो प्रोजेक्ट करणार असाल त्याच्यासाठी पण अत्यंत उपयुक्त आहे. पूर्णपणे आपल्याला नेचरचा इकडे व्ह्यू बघायला मिळतो आणि पूर्णपणे वाडी वस्तीत आपली ही अकरा एकरची प्रॉपर्टी आपल्याला मिळून जाते. तर प्रॉपर्टीच्या कागदपत्रांची स्थिती म्हणाल तर आपल्याला सेपरेट सातबारा नकाशा ह्याचा उपलब्ध आहे. सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. ह्याची जर साईट व्हिजिट तुम्हाला करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिले आहेत, त्याच्यावर तुम्हाला साईट व्हिजिट निश्चित करता येते वेळ ठरवून. तसंच ह्या प्रॉपर्टीचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे साठ हजार रुपये प्रति गुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल. तर या अकरा एकर प्लॉटपासून आपल्याला जवळची जर ठिकाणं म्हणाल तर मुंबई गोवा हायवे जो आहे तो आपला अगदी आठ ते साडेआठ किलोमीटरवर आहे. कुडाळचं शहर जे आहे ते अगदी आपल्याला अकरा किलोमीटरवर आहे, म्हणजे शहर आणि बाजारपेठ आपल्याला अगदी अकरा किलोमीटर अंतरावर मिळून जाते. कुडाळचं रेल्वे स्टेशन आपल्याला इथनं बारा किलोमीटर अंतरावर आहे. बेसिक गरजेची जी दुकानं आहेत ती अगदी आपल्याला एक ते दोन किलोमीटरमध्ये इथे मिळून जातात.